जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फे करा, धर्मवीर छावा संघटनेची मागणी. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फे करा अशी मागणी धर्मवीर छावा संघटनेने केली आहे. जालन्यात काल पालकमंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला एका पोलीस अधिकाऱ्याने ढकलून जमिनीवर पाडलं आणि नंतर त्याची कॉलर धरून त्या शेतकऱ्याला बाजूला ओढत नेलं होतं. या घटनेनंतर आज जालन्यात धर्मवीर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. यावेळी धर्मवीर छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश दादा उगले यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांशी गैरवर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फे करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. दरम्यान जोपर्यंत शेतकऱ्याला धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फे करत नाही तोपर्यंत धर्मवीर छावा संघटना आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख सुभाषराव देवडे पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख अंकुश सोळंके, आबासाहेब शिंदे, दीपक डावरखेडकर, आबासाहेब शिंदे, भाऊसाहेब बोरसे, विठ्ठल काकडे, गणेश सोळंके आदींची उपस्थिती होती.
आज काय बैठक पार पडली शासकीय विश्रामगृहामध्ये?
आज जालना येथे धर्मवीर छावा संघटनेची जिल्हास्तरीय बैठक पार पडली. यामध्ये प्रामुख्याने काल जालना येथे पालकमंत्रीला निवेदन देण्यासाठी जो शेतकरी बांधव तिथं गेले होते, त्यांना ज्या मुजोर पोलीस अधिकाऱ्याकडनं जी मारहाण आणि धक्काबुक्की करून ज्यांना जे पाल्या लोटून देण्यात आलं, त्यांच्यावर जे शेतकरी मायबापावर जे मुजुरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ शासनानं नोकरीमधून बडतर्फ करावी असा ठराव संघटनेच्या वतीने बैठकीमध्ये पारित करण्यात आला. आणि येत्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यावरती ह्या मुजोर अधिकाऱ्यांनी अन्याय केलेला आहे त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करेपर्यंत, त्याला बडतर्फ करेपर्यंत धर्मवीर छावा संघटना हे आंदोलन चालू ठेवणार आहे. या पद्धतीनं आजच्या बैठकीमध्ये ठराव मांडण्यात आला.